नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सौरभ टोपरे Abhyas Academy आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करत आहे. मित्रांनो, आपलं टक्केवारी हा टॉपिक सुरू आहे. तर बघूया मित्रांनो, परीक्षेत आलेले प्रश्न टक्केवारीवर विचारलेले. ठीक आहे, प्रत्येक प्रश्न परीक्षेत विचारलेला आहे मित्रांनो, तर याला लाईटली घेऊ नका. बघा प्रश्न काय दिलेला आहे मित्रांनो, एक्सच्या वीस टक्क्यांचे वीस टक्के बरोबर किती. बघा आता हे वाक्यामध्ये दिलेलं आहे. ठीक आहे, हा पोलीस भरतीमध्ये विचारलेला प्रश्न आहे मित्रांनो. एक्सच्या वीस टक्क्यांचे वीस टक्के बरोबर तीस, तर एक्सची किंमत काढा. हे जे वाक्य आहे ना, या वाक्याला आपल्याला गणिताच्या स्वरूपात मांडता आलं पाहिजे. जसं एक्झाम्पल बघा, आता एक्स च्या दिलेला आहे मित्रांनो, ऑलरेडी मी हे व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. ऑलरेडी जे मी व्हिडिओज अपलोड केलेले आहे याच्या आधीचे, त्याच्यात आपल्याला बऱ्यापैकी चांगलं एक्सप्लेन केलेलं आहे. ते बघितले नसतील तर ते सुद्धा बघा. तर एक्स च्या म्हणजे काय असतो मित्रांनो गणितामध्ये गुणाकार, वीस. ठीक आहे, एक्स च्या वीस टक्क्यांचे, तर वीस काय आहे मित्रांनो, हे टक्के, वीस टक्क्यांचे. ठीक आहे, वीस टक्के. तर बघा टक्क्यांचे दिलेलं आहे, तर हा जो चे असते ना मित्रांनो टक्क्यांचे, तर चे म्हणजे काय झालं मित्रांनो, परत हा चे, तर चे लिहायची गरज आहे की इथे मित्रांनो, गणिताच्या भाषेत त्याला काय म्हणतात गुणाकार. वीस टक्क्यांचे वीस टक्के, समजलं. तर ह्या जो चे होता त्याच्या जागेवर मी इथे गुणाकार लिहिला, परत वीस टक्के. लक्षात आलं का मित्रांनो, एक्स च्या च्याच्या ऐवजी गुणाकार वीस टक्क्यांचे, तर वीस टक्के लिहिले, पण तो जो चे होता तिथे परत गुणाकार वीस टक्के बरोबर काय आहे मित्रांनो दिलेलं तीस आहे. तर आता याच्यात काय उरलं मित्रांनो, शोधायचं फक्त एक्स काढायचा आहे, बाकी प्रत्येक व्हॅल्यू त्या बाजूला पाठवून द्या. आता प्रत्येक व्हॅल्यू त्या बाजूला पाठवायची असली तर आपण काय करू, पहिले हे पर्सेंटेजचे जे चिन्ह आहे याला गायब करून इथे काय लिहू, एक छेद शंभर. परत इथे काय मित्रांनो पर्सेंटेजचं चिन्ह, तर इथे काय लिहू परत आपण एक छेद शंभर. जर शून्य कट होत असतील तर कट करून टाका पहिले, जेणेकरून व्हॅल्यू छोटी होऊन जाईल. हा शून्य हा शून्य कटला, हा शून्य आणि हा शून्य पण कटला, तर उरलं काय मित्रांनो दोन गुणिला दोन चार, चार छेद शंभर राहिले इथे. लक्षात आलं का मित्रांनो, दोन गुणिला दोन चार, चार छेद शंभर बरोबर तीस. तर हा एक्स असाच ठेवला, हा छेदातला शंभर बरोबरच्या त्या बाजूला पाठवला, म्हणजेच काय झालं मित्रांनो तीस गुणिला शंभर झाले, आणि हे दोन गुणिला दोन चार जे आहे ते मित्रांनो छेदामध्ये आले. लक्षात आलं का मित्रांनो. आता चारने शंभरला भाग जातो का, हो जातो मित्रांनो. चार एका चार, चार दोन्ही आठ, दोन खाली आले वीस, चार पंचे वीस, म्हणजे पंचवीसचा भाग गेला. पंचवीस गुणिला तीस करायचं मित्रांनो, तो एक्सची किंमत आपल्याला भेटेल. एक्स बरोबर काय आले पंचवीस त्रिक पंच्याहत्तर मित्रांनो. ठीक आहे, आणि हा शून्य त्याच्यावर जसाच्या तसा, तर उत्तर काय आलं मित्रांनो एक्सचं सातशे पन्नास. नेक्स्ट बघूया मित्रांनो, एक्सचे पाच टक्के बरोबर पन्नास, तर एक्सची किंमत किती. इथे हा प्रश्न सोपा आहे, परीक्षेत विचारलेलाच प्रश्न आहे मित्रांनो. बरोबर बघा, एक्स चे म्हणजे काय झालं मित्रांनो गुणाकार, पाच टक्के ऑलरेडी याच्यात दिलेला आहे, एक्सचे पाच टक्के, तर चे म्हणजे गुणाकार यूज केला, बरोबर पन्नास. ठीक आहे, तर आपल्याला बघा एक्स शोधायचा तर याला याच बाजूला ठेवा, बाकी प्रत्येकाला बरोबर चिन्ह त्या बाजूला पाठवा. आता इथे टक्क्याचे चिन्ह आहे, तर आपण टक्क्याच्या ऐवजी काय यूज करतो मित्रांनो, एक छेद शंभर. तर आता याला जर सॉल्व्ह करायचं आहे तर काय करू आपण, प्रत्येक संख्येला तिकडे पाठवू एक्सच्या व्यतिरिक्त. तर एक्स बरोबर हे पन्नास जसेच्या तसे, हे शंभर छेदामध्ये होते, इथे गेले तर कुठे जाणार आहे मित्रांनो, अंशामध्ये, आणि हे पाच अंशात होते तर हे जातील छेदामध्ये. तर पाच एक पाच, पाच दहा पन्नास, तर दहा गुणिला शंभर किती झाले मित्रांनो, एक्स बरोबर हजार. तर आपला ऑप्शन काय येणार आहे मित्रांनो, ऑप्शन बी. नेक्स्ट बघूया मित्रांनो, चाळीसचे पंचवीस टक्के ब अधिक साठचे वीस टक्के बरोबर किती. बघा मित्रांनो इथे चाळीसचे पंचवीस टक्के. आता एक पद्धत मी ही सांगेल जी आपल्याला ऑलरेडी माहिती आहे. चाळीसचे चे म्हणजे काय होत असतो मित्रांनो, बघा मी याला थोडं चेंज करतो. चे म्हणजे काय असते, सरळ सरळ गुणाकार. ठीक आहे, पर्सेंटेजचा अर्थ काय झाला मित्रांनो, एक छेद शंभर. ठीक आहे, या पद्धतीने तुम्ही गणित सॉल्व्ह करू शकता. आता याला कट करा, नंतर बेरीज करा, बरोबर जे उत्तर येणार आहे ते तुमचं फायनल आन्सर आहे. ठीक आहे, साठ चे म्हणजे काय येणार आहे मित्रांनो, गुणाकार. इथे दोन वीस टक्के म्हणजे काय आलं मित्रांनो, एक छेद शंभर. आता इथे काही अननोन क्वांटिटी राहिलेली आहे काय, जसं एक्स वगैरे शोधायचं, इथे चाळीस आहे, पंचवीस आहे, शंभर आहे, तुम्हाला गुणाकार भागाकार आणि बेरीज येऊन जाईल. ठीक आहे, हे झाली एक पद्धत मित्रांनो गणित सॉल्व्ह करायची. दुसरी पद्धत सोपी सांगू का मित्रांनो तुम्हाला अजून कशी आहे, तर न काही सॉल्व्ह करता बघा मी तुम्हाला सांगतो दुसरी पद्धत अजून काय आहे. तर बघा मित्रांनो इथे काय होतं, चे होतं. लक्षात घ्या आता दुसरी पद्धत कशी आहे मित्रांनो. बघा चाळीसचे पंचवीस टक्के काढायचं ना, बघा मित्रांनो नॉर्मली एखादी व्हॅल्यू काय असते शंभर टक्के. इथे कन्सिडर करा हे जे चाळीस आहे मित्रांनो ही आहे शंभर टक्के जे दिलेले आहे. आता याचे आपल्याला पंचवीस टक्के काढायचे आहे. बघा आता शंभर टक्क्याचे पंचवीस जर केले, बघा शंभर टक्के, बघा कन्फ्यूज व्हायची गरज नाही, शंभर टक्के हे झाले चाळीस. ठीक आहे, तर आपल्याला काय करायचं आहे आणि पंचवीस टक्के विचारलेले आहे, समजलं, पंचवीस टक्के. तर शंभर टक्क्याचे पंचवीस, शंभरचे जर पंचवीस करायचे असले, ठीक आहे, तर तुम्ही काय करताय शंभरला कितीने भाग देता मित्रांनो, शंभर पर्सेंटच्या ऐवजी पंचवीस पर्सेंट आले पाहिजे म्हणजे टक्के. त्याला कितीने भाग देता मित्रांनो, चारने भाग दिला तरच पंचवीस होईल ना. तर आपल्याला काय करायचं, डायरेक्ट डायरेक्ट या चाळीसला पण चारने भाग देऊन द्यायचा, म्हणजेच आपल्याला ती चाळीसचे पंचवीस टक्के भेटतात. तर चाळीसला जर चारने भाग दिला तर मित्रांनो याचं उत्तर काय आलं मित्रांनो, डायरेक्ट डायरेक्ट चार दहा चाळीस. तर आपल्याला डायरेक्ट डायरेक्ट याचा आन्सर भेटलं मित्रांनो, चाळीसचे पंचवीस टक्केचं उत्तर भेटलं डायरेक्ट डायरेक्ट दहा. समजलं का? हे तोंडी करता आलं पाहिजे. जर चाळीस शंभर टक्के आहे, पंचवीस टक्के करायसाठी याला चारने भाग दिला की पंचवीस होतात, म्हणजे याला पण चारने भाग द्यायचा, हे झाले दहा. आता इथे सुद्धा तसंच करून बघा, व्हिडिओ पॉज करत तुम्ही सॉल्व्ह करायचा प्रयत्न करा. बघा साठचे वीस टक्के, साठ काय होतं मित्रांनो, मी तुम्हाला सांगितलं साठ काय आहे, जे डायरेक्ट डायरेक्ट दिलेली संख्या असते ती असते शंभर टक्के.
ठीक आहे, आपल्याला इथे किती टक्के काढायचे आहे? वीस टक्के. तर याचे वीस करायचं असेल तर आपल्याला याला कितीने भाग द्यावा लागेल मित्रांनो? शंभरला कितीने भाग दिला तर वीस येतो मित्रांनो, तुम्ही सांगा आता. पाचने भाग दिला तर होतो का मित्रांनो? पाच पाच दोन्ही दहा आणि हा शून्य जसाच्या तसा झालं की नाही. म्हणजे पाचने जर शंभरला भाग दिला तर इथे वीस होते. म्हणजेच काय झालं मित्रांनो, याला जर वीस टक्के काढायचे साठचे तर आपल्याला काय करावं लागेल, या साठला सुद्धा पाचने भाग द्यावा लागेल. तर आता इथे पाचने जर भाग दिलं तर इथे काय झाले, साठ भागीला पाच किती आले मित्रांनो, सरळ सरळ बारा. तर उरलं काय मित्रांनो, हे बघा हे अलीकडचे याचं उत्तर आलं दहा आणि याचं उत्तर आलं मित्रांनो बारा. तर दहा अधिक बाराचं उत्तर आपलं फायनल आन्सर आहे. तर दहा अधिक बारा किती आले मित्रांनो, बावीस. समजलं नसेल हा प्रकार तर मी तुम्हाला सोप्या पद्धतीत जे आपल्याला ऑलरेडी येते तेच सांगतो. ठीक आहे, ज्यांना ही गोष्ट समजली नसेल त्यांनी व्हिडिओ परत रिपीट करायचा प्रयत्न करा, थोडं रिवाइंड करून, किंवा आपली बेसिक पद्धत विसरू नका. बेसिक पद्धत मी फास्टमध्ये समजून सांगून देतो. ठीक आहे, जी बेसिक पद्धत आहे, जी आपला रामबाण इलाज आहे बेसिक म्हणजे चाळीस चे म्हणजे गुणाकार, पंचवीस टक्केचा अर्थ काय झाला छेदामध्ये शंभर अधिक साठ चे म्हणजे गुणाकार, वीस टक्के म्हणजे छेदामध्ये शंभर, शून्य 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 कटला. इथे काय आला मित्रांनो, हा शून्य हा शून्य कटला, अजून काय कटते, याला डायरेक्ट गुणाकार करून घ्या. पंचवीस गुणिला चार किती झाले मित्रांनो, शंभर. ठीक आहे, शंभर भागेला दहा म्हणजे हा शून्य हा शून्य कटला, तर शेवटी उरलं काय मित्रांनो, दहा आला. याचा आन्सर काय आला तर मित्रांनो दहा अधिक इथे काय उरलं मित्रांनो, सहा गुणिला दोन, सहा सिक्स टू जा ट्वेल्व, तर दहा अधिक दोन किती आले मित्रांनो, दहा अधिक बारा किती आले मित्रांनो, बावीस. तेच आन्सर आलं मित्रांनो आपलं. समजलं का? इथे पंचवीस टक्के आहे ना, तर शंभर टक्के पूर्ण व्हॅल्यू असते चाळीस. तर आपल्याला पंचवीस करायचं असेल तर याला जसं शंभरला चारने भाग दिले तर पंचवीस आला, म्हणून याला सुद्धा चारने भाग द्यायचा. ही असते सोपी पद्धत. जर तुमची प्रॅक्टिस झाली असेल म्हणजे बेसिकची प्रॅक्टिस झाली असेल तर तुम्ही असं फास्ट करायचा प्रयत्न करू शकता. पाचशे चाळीसचे शून्य पॉईंट पाच टक्के बरोबर किती? बघा मित्रांनो, हे सुद्धा गणित मी तुम्हाला अजून सोप्या पद्धतीने एका सांगेल. पहिले तर ही बेसिक पद्धत विसरू नका नेहमी. पाचशे चाळीस लिहिलेलं आहे, चे म्हणजे इथे गुणाकार शून्य पॉईंट पाच काय लिहिलेलं आहे मित्रांनो इथे टक्के. टक्केचा अर्थ काय झाला, टक्केला जर आपल्याला गायब करायचा तर इथे छेदामध्ये शंभर. तर आता हे जे गणित आहे याला सॉल्व्ह केलं तर आपलं फायनल आन्सर या चारपैकी जे येईल त्याला टिक करावं लागेल. पण याच्यापेक्षा सोपी पद्धत सांगू का? बघा याला पहिले सॉल्व्ह करून आपण एखादं उत्तर काढून घेऊ, नंतर मी तुम्हाला अजून सोपी पद्धत सांगेल. इथे काय झालं मित्रांनो, पाचशे चाळीसचे शून्य शून्य कटले. आता इथे काय झालं, शून्य पॉईंट पाच भागेला दहा, तर असं समजा फिफ्टी फोर Fifty four into zero point five भागेला दहा. तर आपल्याला इथे काय करावं लागेल मित्रांनो, फिफ्टी फोरला पाचने गुणावं लागेल, नंतर त्याला पॉईंट शिफ्ट करावं लागेल, किंवा हा जो दहा आहे भागलेला याला आपण गायब केला आणि इथे पॉईंट दिला म्हणजे पाच पॉईंट चार, डेसिमल पॉईंट शिफ्ट केला, किंवा फिफ्टी फोरला जर दहाने भाग दिला तर पाच पॉईंट चार येते. ठीक आहे, आता लक्षात घ्या पाच पॉईंट चार गुणिला शून्य पॉईंट पाच याचा गुणाकार करायचा. बघा पाच पॉईंट चार गुणिला शून्य पॉईंट पाच, पाच चोक वीसचे शून्य, हातचे आले दोन, पाच पाच पंचवीस सव्वीस सत्तावीस. ठीक आहे, आता बघा इथे पॉईंट नंतर दोनच अंक आहे ना, तर इथे डायरेक्ट दोन पॉईंट सेवन झिरो म्हणजेच आन्सर काय आलं मित्रांनो, two point seven final answer. लक्षात आलं का, ऑप्शन डी. पण याच्यापेक्षा सोपी पद्धत सांगू का मित्रांनो, हे तर बेसिकच होतं की चे म्हणजे गुणाकार शून्य पॉईंट पाच आणि टक्के म्हणजे भागेला शंभर. याच्याऐवजी तुम्ही काय करू शकता माहिती आहे का मित्रांनो, बघा मी काय सांगितलं होतं तुम्हाला, हे पाचशे चाळीसचे पॉईंट पाच टक्के काढायचे आहे. लक्षात घ्या, झिरो पॉईंट फाईव्ह पर्सेंट काढायचे आहे. तर तुम्हाला झिरो पॉईंट फाईव्ह पर्सेंट काढायच्या ऐवजी तुम्ही काय करू शकता, पाचशे चाळीसचे एकच टक्के काढायचे, पाचशे चाळीसचा एक टक्का. तर पाचशे चाळीसचा एक टक्का किती सोपा असते माहिती आहे का मित्रांनो, सरळ सरळ पाचशे चाळीसचा एक टक्का काय असते, डेसिमल पॉईंट इथे असतो, तर याला दोन अंकांनी शिफ्ट करायचा, म्हणजेच काय आलं मित्रांनो, सरळ सरळ एक टक्का केला तर फाईव्ह पॉईंट फोर आलं. लक्षात आलं का, हा डेसिमल पॉईंट एक दोन अंकांनी शिफ्ट झाला. पाचशे चाळीसचा एक टक्का काढायचा, तोंडीच येते. ठीक आहे, पाचशे चाळीसचा एक टक्का असं, तर हा झिरो हा झिरो कटला, हा पॉईंट तर डेसिमल पॉईंट शिफ्ट झाला पाच पॉईंट चार. ठीक आहे, हा एक पर्सेंट काढला. पण प्रश्न हा विचारला होता का एक पर्सेंट काढायला, आपल्याला शून्य पॉईंट पाच विचारलं होतं. म्हणजेच हे जे उत्तर आलेलं आहे मित्रांनो, एकच्या अर्ध आहे ना, शून्य पॉईंट पाच म्हणजे हे एक रुपयाचे अर्ध असते, एक रुपयाचे अर्ध शून्य पॉईंट पाच. तर हे जे पाच पॉईंट चार आला ना मित्रांनो, याला पण दोनने भाग देऊन द्यायचा, कारण की याला पण अर्ध करावं लागेल ना. तर पाच पॉईंट चारला अर्ध केलं तर जे आन्सर येणार ते मित्रांनो आपलं परत टू पॉईंट सेवनच येणार आहे. समजलं का मित्रांनो, काहीही कठीण नव्हतं. जर तुम्हाला थोडंफार क्वेरी वाटत असेल तर परत रिपीट करा व्हिडिओ, तुम्हाला लक्षात येईल, हा काहीही कठीण प्रश्न नव्हता. नेक्स्ट बघूया मित्रांनो, बाराशेचे आठ टक्के बरोबर चारशे चे किती टक्के. बघा मित्रांनो, परत याला गणिताच्या स्वरूपात मांडता आलं पाहिजे. तर बाराशे चे म्हणजे गुणाकार आठ टक्के, मी आता परत असं टक्के नाही लिहिणार मित्रांनो, आठ टक्क्याला जर मी गायब केलं तर काय होणार आहे, एक छेद शंभर. ठीक आहे, बरोबर चारशेचे, ठीक आहे, चारशे चेचा अर्थ काय होते मित्रांनो, गुणाकार, चे किती टक्के दिलेलं आहे असं लक्षात घ्या, चे किती टक्के, तर कितीच्या जागेवर मी क्वेश्चन मार्क लिहिलं आणि टक्के, तर आपल्याला टक्केच्या जागेवर काय यूज करायचं असते मित्रांनो, एक छेद शंभर. समजलं का. आता यांना जर काही कटत असेल तर कट करून टाका. बघा हा शून्य हा शून्य हा शून्य हा शून्य कटला, हे दोन शून्य कटले, हे दोन शून्य कटले, तर इथे उरलं काय मित्रांनो, क्वेश्चन मार्क गुणिला चार. तर आपण काय करू, या चारला या बाजूला पाठवू. इथे उरलं काय मित्रांनो, बारा गुणिले आठ. हे वरती अंशामधले चार आहे ते कुठे आले मित्रांनो, इकडे छेदामध्ये. तर इकडे उरलं काय आता बरोबरच्या त्या बाजूला फक्त क्वेश्चन मार्क उरला. तर याला सॉल्व्ह करा, चार एक चार, चार त्रिक बारा, आठ त्रिक चोवीस. समजलं का मित्रांनो, क्वेश्चन मार्कची व्हॅल्यू काय येणार आहे चोवीस. तर ऑप्शन काय येणार आहे, ऑप्शन बी. सोपं होता ना मित्रांनो, काहीही कठीण नाही आहे, तुम्हाला फक्त कन्सेप्ट समजला पाहिजे. नेक्स्ट व्हिडिओमध्ये बघूया मित्रांनो याच्या पुढचे गणित.